दिलेली आहे. हे गॅरंटी पत्र जाऊन आपण प्रत्येक घरोघरी जायला पाहिजे, दरवाजांमध्ये जायला पाहिजे, लोकांशी संवाद साधूया आणि मग पहा की लोक कसे आपल्याला मतं देतात. लोक म्हणतील की तुम्ही हे हवेतल्या गोष्टी करताय, आम्ही हवेतल्या गोष्टी करत नाही, आम्ही वचन देतो, जुमले देत नाही. याचा एक पुरावा congress आणि इंडिया आघाडीचं जे तेलंगणा आणि कर्नाटकामधलं सरकार आहे, एवढ्या जबरदस्त योजना राबवत आहे. तुम्हाला काय सांगू, तेलंगणामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला वर्षाला नाही तर एकरी पंधरा हजार रुपयाचं अनुदान congress आणि इंडिया आघाडीचं सरकार देत आहे. ज्यांच्याकडे जमीन नाही आहे त्या शेत मजुरांना बारा हजार रुपये दर वर्षाला अनुदान congress सरकार देत आहे. म्हातारे कोताऱ्यांना चार हजार रुपये पेन्शन congress सरकार देत आहे. महालक्ष्मी योजनेअंतर्गत महिलांना अडीच हजार रुपये congress सरकार देत आहे. कर्नाटकामध्ये या सर्व योजनेसोबत दोनशे युनिट वीज मोफत congress सरकार देत आहे. एवढंच नाही तर बेरोजगारांना बेरोजगारी भत्ता congress सरकार देत आहे. आपण या देशाची परिस्थिती बदलायला सुरुवात केलेली आहे, फक्त मीडिया याच्याबद्दल बोलत नाही. याच्याबद्दल लोकांपर्यंत माहिती पोहोचू नये जेणेकरून लोकांच्या आशा तयार होतील, म्हणूनच हिंदू मुसलमानांच्या गोष्टी केल्या जात आहेत. पहा, छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जातीभेद केला नाही. महात्मा बसवण्णांनी तर ह्या सर्व भेदाभेदाच्या विरोधात लोकांना एकत्र करण्याचं काम केलं. तुकाराम महाराजांनी म्हटलं, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद. आपण या विचारधारेचे पाईक आहोत, म्हणून आपण कधीही मनात द्वेष ठेवू मनात द्वेष ठेवू नये. आपण सर्व एक होऊन लढूया. जर सर्व एक होऊन लढालो तर हे भाजपला लोक मत देणार नाही. गॅरंटी कार्ड घेऊन गेलो तर आपण बहुमतानं निवडून येऊ, एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. आणि मत द्यायला जाताना एक महत्वाचा मुद्दा, मत द्यायला जाताना फक्त तीन गोष्टी पहा आणि लोकांनाही हे सांगा. मत द्यायला जाताना ज्या दिवशी सात तारीख आहे, सात तारखेला मत द्यायला जाताना आपल्या घरातल्या लहान लेकरांचा चेहरा पहा. विचार करा, जर भाजपचं सरकार आलं तर आपल्या लहान लेकरांचं काय भवितव्य राहील. मत द्यायला जाताना आपण आपल्या शेताकडे पहा. लक्षात असू द्या, जर भाजपचं सरकार आलं तर ते शेत सुद्धा राहणार नाही. मत द्यायला जाताना बाजाराची थैलीकडे पहा. आठवा का पहिले या बॅगेमध्ये कितीचं सामान बसायचं आणि आता किती सामान बसते, मग लोक बरोबर मत देतील. आपण जर ही नोकरी आणि भाकरीचे मुद्दे लोकांपर्यंत पोहोचवले, ही लढाई आपण नक्की जिंकू शकतो. लढेंगे, जीतेंगे. जय हिंद. इंडिया आघाडीचा विजय असो, congress पक्षाचा विजय असो. धन्यवाद.
बस बस जा बेटा. बनाया क्या ब्लॉग? अच्छा बनाया क्या नहीं? अम्मा कर।